स्थानकावर मोठी गर्दी झाली होती. मुंबईच्या दिशेने येणाऱ्या लोकलला गर्दी झाली होती. लोकलमधील प्रवाशांकडून लोकलचा दरवाजा बंद करण्यात आला होता, तर प्लॅटफॉर्मवरील प्रवाशांकडून मात्र दरवाजा उघडण्याचा प्रयत्न झालाय. तर मध्य रेल्वेकडून ठाणे आणि सीएसएमटी येथील प्लॅटफॉर्मच्या रुंदीकरणासाठी 2 दिवसांचा मेगाब्लॉक घेण्यात आलाय. शुक्रवारी मेगाब्लॉकचा दिवस सुरळीत पार पडला आणि त्यानंतर शनिवारी मात्र प्रवाशांना मोठा फटका सहन करावा लागला.
जोरात लावून घेतला आईच्या जोर फोडायला लागला ते बघ.
यामध्ये शनिवारी शुक्रवारपेक्षा अधिक लोकल रद्द केल्यानं प्रवाशांची एकच गर्दी झाली होती. मध्य रेल्वेच्या सर्व स्थानकांवर यावेळेस गर्दी पाहायला मिळाली आहे. कल्याणहून सुटणाऱ्या लोकल रद्द केल्यानं लांबून येणाऱ्या लोकल कल्याण, ठाकुर्ली आणि डोंबिवली स्थानकातच गर्दीनं भरत होत्या.
पडला जोरात फोडतायत बघ ना.
त्यामुळे प्रवाशांनी दिवा स्थानकात येण्याआधीच लोकलचे दारं बंद केले आणि त्यानंतर दिवा स्थानकातून प्रवास करणारे प्रवासी संतप्त झाले.
जोरात लावून घेतला आईच्या जोर फोडायला लागला ते बघ.
प्रवाशांनी बंद केलेली लोकलची दारं ही फोडून आत प्रवेश करण्याचा देखील प्रयत्न केलाय. त्यामुळे दिवा स्थानकात एकच गोंधळ झाल्याचा पाहायला मिळाला. एकंदरीतच शनिवारचा दिवस रेल्वे प्रवाशांसाठी हालाखीचाच होता.
पडला जोरात फोडतायत बघ ना.